राजापूर तालुक्यातील पन्हाळे माळवाडी येथे केमिकल टँकरला आग लागली. गोव्याहून मुंबईच्या दिशेने हा टँकर जात होता. टँकरच्या चाकांनीही पेट घेतला होता. आग विझवण्यासाठी तात्काळ कोणतीही यंत्रणा दाखल नाही. त्यामुळे स्थानिक लोकांकडून मुंबईच्या दिशेने होणारी वाहतूक थांबवली. यामुळे आपत्कालीन यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.